ग्रामीण भागातील टॅलेंटला रवळनाथचा प्लॅटफॉर्म, पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांचे प्रतिपादन. रवळनाथ संस्था समूहातर्फे यशवंतांचा सन्मान. ग्रामीण भागात सोयीसुविधांचा अभाव असला तरी खरी गुणवत्ता इथल्याच मातीत आहे, ही जाणीव बँकिंग क्षेत्रातील श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स या संस्थेला असून झेप अकॅडमीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी उत्कृष्ट प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे, असे गौरवोद्गार गडहिंग्लजचे पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांनी काढले. Shri Ravalnath cooperative housing finance society, Dnyandeep Prabodhini संचलित झेप अकॅडमी आणि Shri Mahalakshmi women's cooperative credit society यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित यशवंत सत्कार समारंभात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष एम एल चौगुले होते. यावेळी छत्रपती संभाजीनगर येथील वरिष्ठ स्तर न्यायाधीश शालेय न्यायाधिकरण सौ सुनीता कंकणवाडी, उपाध्यक्ष सौ मीना रिंगणे आणि माननीय डॉक्टर धीरज डांग यांची प्रमुख उपस्थिती होती. सौ सुनीता कंकणवाडी यांनी स्पर्धा परीक्षांसाठी प्रयत्नशील असलेल्या विद्यार्थ्यांना आपल्या कौशल्याचा विकास करून योग्य करिअर निवडण्याचा सल्ला दिला, तर डॉक्टर धीरज डांग यांनी समाजातील सर्वसामान्यांच्या जीवनमान उंचावण्याच्या दृष्टीने श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स करत असलेल्या कार्याचे कौतुक करत सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून रवळनाथ संस्था जिव्हाळा जपत असल्याचे नमूद केले. गडहिंग्लजच्या नाट्य चळवळीत विशेष योगदान दिल्याबद्दल प्राध्यापक शिवाजी पाटील, सी ए परीक्षेत यश संपादन करणाऱ्या अमोल कळवीकट्टे, अंकिता बेळगुंद्री आणि शिवकुमार कोवाडे, धावण्याच्या स्पर्धेत उल्लेखनीय यश मिळवल्याबद्दल ममता पाटील आणि सुकन्या शिवणे, एमबीबीएसची पदवी संपादन करणाऱ्या Shreyas Jadhav, India book of रेकॉर्डमध्ये नोंद करणाऱ्या वृंदा सोलापुरे आणि ज्ञानदीपचे देणगीदार सुनीलदत्त जाधव यांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक रवळनाथच्या उपाध्यक्षा सौ मीना रिंगणे यांनी केले. झेप अकॅडमीच्या अधीक्षक गौरी बेळगुंद्री यांनी सूत्रसंचालन केले, तर ज्ञानदीपचे सचिव संदीप कागवाडे यांनी आभार मानले. यावेळी रवळनाथ संस्था समूहाचे संचालक प्राचार्य doctor R S Nilpankar, Shrimati Uma Torgalli, Rekha Poddar, C E O D K Maydev यांच्यासह संस्थेचे अधिकारी, कर्मचारी आणि झेप अकॅडमीचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.